आज मोठेपणे सांगायला लागला कसे आता,
अरे नुसता मोठेपणा
अरे गावासाठी काय केलं नाही ते विचार.
आणि काय केलं ते सांग ना.
गावात बैलवाडी होती,
बालवाडी मान, बालवाडी मान.
बाळवाडी बघला
बालवाडी होती.
अरे नव्हतीच ना तुझ्यामुळं.
अरे बालवाडी कुणामुळं? गावात हा स्कूल होता.
नव्हतं नव्हतं तुझ्यामुळं,
अरे कुणामुळं? गावात हागणदारी मुक्त कुणामुळं?
तुझ्यामुळं.
अरे एक झाड एक मूल योजना कुणामुळं?
अरे तुझ्यामुळे झालं,
अरे दारूबंदी कुणामुळं?
तुझ्यामुळे,
आणि तुमची लग्न झाली कुणामुळं?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
आणि तुम्हाला मुलं झाले कुणामुळं?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. हे अवलाद आहे इकडे. नवा आम्ही कुठे होतो रे?
आम्ही काय ऊस तोडाय गेलतो का काय?
आला तुमच्या मनात कायम शनिवार आहेत बरं आहे. अरे तुम्हाला मुलं होत नव्हती त्यावेळेस मी डॉक्टरकडे नेलं नाही?
हा, म्हणजे आम्हाला तू विचार काय तर सुचवला,
हा,
मार्गदर्शन केला.
मार्गदर्शन केलं. बरोबर आहे,
आणि मग माझ्या सल्ल्याने तुम्हाला मुलं झाली का नाही?
बरोबर आहे.
कल्याणच आहे.
तुला हे सगळं सांगायसाठी बोलवलं नाही. गावची यात्रा कार्यक्रम काहीतरी गावाला ठेवायचा.
तमाशा ठेवायचा चांगला.
कोणता तमाशा?
chayaaagarnagajkar आलाय ढवळीत, आलाय ढवळीत, चालू आहे.
चांगला तमाशा तू बघितलंस का?
आणि मग अरे अशा जाड्या बाया आहेत, काय पोरी देखण्या आहे.
बर,
ती जाडी बाय आहे का नाही, मगाशी मी असं पडदा दाढी काढत बसली.
हा हा,
काढत बसली होती. आज आडी नव ती लिपस्टिक लावत असेल, मेकअप करत असेल.
जाऊ दे, आता हेच कार्यक्रम ठरवायचा.
बर,
पण बजरंग येडा झाला,
बजरंग येडा झालाय.
डोक्यावर परिणाम झाला त्याच्या.
आला होय. आता मग गावची यात्रा कशी भरवायची हो?
अरे तो आपला जेव्हा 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 भावाचा मित्र आहे आणि मित्र आपला येडा झाला असताना आपण काय काय कार्यक्रम ठेवायचे, काय करायचं
मग काय गरज नाही, शोभत नाही, शोभत नाही.
पटत नाही आपल्या बुद्धीला.
आता तो लापाटवानी येईल आला तर ते सगळं कुणी बोलायचं नाही.
हा हा, म्हणजे त्या संग बोलायचंच नाही.
बजरंग सांगतो.
तो लापाटवानी येईलच,
हा
बर,
पण तो जर आला तर त्याच्या सगळं कुणी बोलायचं नाही.
हा,
आणि आमचं काय नडले?
आमचं काय नडलं, पण ही जरा लापाटा ही बघल बघा.
आणि जर कोण बोलला तर त्याच्या आईला नामाकडे लावल्याशिवाय सोडायचं
ही काय भानगड आहे नामाकडून?
आहे बाई, ते शब्द आहे, ते सगळं कुणी बोलायचंच नाही. आता ही बाबा येईल ते उभा आहे,
बरं असं करा, सर्वांनी तिथं बसा, कोणी सुद्धा बोलू नका.
आला तर कोणी बोलायचं नाही.
हा.
चला.
नमस्कार मंडळी. खरंच खरा माणूस जर एकदा व्यसनाच्या अधीन गेला तर माणसात उठायला त्याला एक क्षण सुद्धा लागत नाही. म्हणून त्याची म्हण आहे वाडवडिलाची की कोणती दारू पिणारा माणूस कधी कुठं वकल, गांजा वाढणारा माणूस कधी कुठं थकल, तंबाखू खाणारा माणूस कधी कुठं थुकल आणि रंडीबाजी करणारा माणूस कधी प्राणाला मुकल हे सांगता येणार नाही. माझी अवस्था तशी झालेली आहे. माझ्या जीवा भावाचे मित्र मला तुटले गेले, दुरावले गेले. रमेश गेला हो.
असू द्या, गेला तो गेला. धन्यवाद. माझ्या अंगावर काटाला कुठाही म्हणल्यावर. असू द्या, असू द्या. तर मित्रांनो, एका बाईच्या नादाला लागून माझं 40,000 रुपये गेलं. पैसे गेले ते गेले, पण माझ्या जीवा भावाचे मित्र मला दुरावले गेले. एवढंच काय, मला घरातून बाहेर काढलं. पण या जगात श्रेष्ठ नातं कुठलं असेल तर मित्रत्वाचं. रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नाती अतूट असतात. म्हणून मित्रांना कधी दुर्वून चालणार नाही. मित्र माझ्याबरोबर बोलत नाहीत, पण आपण स्वतःहून त्यांना बोललं पाहिजे. आपण स्वतः शरण जावं, ते आपल्याला मरण देणार नाहीत. माझ्या जीवाभावाचा मित्र मंगेश, संदीप,
तुम्हाला माहित आहे का सदाकडे? अहो काय सांगायचं, अहो गेल्या वर्षी पाऊस पाणी चांगला झाला, त्यामुळे माझी शेती पण चांगली पिकली. अहो काय सांगायचं, अहो रानात लावली वांगी आणि आली लाल भडक टमाटे टमाटे.
अरे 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 अरे, तुझा बाप शेती करून दमला होता, तो आता करायला लागलाय.
तुझ्या नाही तुझ्या 70 पुढे कोणी शेती केली होती का? लगा वांगी लावले टमाटो
ठीक आहे, तो नाही बोलला तरी चालेल, पण विसापूरकर 100% बोलणार. हो विसापूरकर,
भास्कर मामा, 2 एकर कोथमीर लावल्या, कोथमीर लावली. पाऊस इतका झाला की मास उड्या मारायला लागले मास.
आयला तुमच्या अवलादीनं कवा शेती केली होती का रे? त्या आयला वांगी लावली आणि टमाटो काय
जाऊ द्या. रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेलं नातं श्रेष्ठ असतं. तो म्हणजे जीवाभावाचा मित्र. मूर्ती लहानपण कीर्ती महान. विनोद सम्राट, वा वा वा. अशोक वारे 100% माझ्या संग बोलणार. ओ अशोक वारे,
भास्कर रात्री मग येली की आणि का बोकाड झालं, चांगलं झालं बोकाड.
आयला तुम्हाला कुठं
या आईचा ना आलाय तुझ्या मसवंडी काय का तोंड काय काय कळना मला.
मशीन बोकड झालं बे. मस्त फळली तेव्हा बोकड लावलाची.
ठीक आहे, हे 3-4 मित्र माझ्या संग बोलत नाहीत, पण खरा जीवा भावाचा मित्र भास्कर सदाकाळी सावर्डेकर 100% बोलणार. आणि तो नाही बोलला तर मी बोलायला आल्याशिवाय कधी राहणार नाही. मला बी बजरंग माडगुळकर म्हणतात. ए भास्कर, ए भास्कर, ए रे, तुझ्या घरात वाईट घडलं रे.
पोरानं सायकल पंक्चर केली का काय कोणा ठेव. हा मग मला कळत नाही बे. अरे मला माहिती नाही बे. मला माहिती आहे.
ए भास्कर, तुझ्या दारापुढं माणसं लय गोळा झाले, ते काय घडलंय कुणा ठाऊक.
हा आयला मस्त फळले काय कोणा ठाऊक आहे. नाही मस्त मस्त फळले असेल. हा काय झालं कोणा ठाऊक?
अरे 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 अरे, मी सांगून येतोय कोणी, इतकं बेकार घडलं भास्कर तुझ्या घरात.
काय झालं
काय का नाव पडतो भास्कर,
बजरंग?
तुझे एकुलते एक पोरग.
अरे काय झालं?
भास्कर, त्या पोरानं रे भास्कर,
अरे काय केलं?
फळीवरनं भांडी पाडली रे.
नालायक पोरानं.
कसा लागला तुझ्या आईला नामा करतो, कसा लागला नामा करतो का?
बघा 50 वेळा लागून, एक नव 2 वेळा 50 वेळा लागून.
अरे म्हणजे नामा करतो लागला तुला काही दुःख वाटत नाही?
आणि मी काय त्याला धगू म्हणणार आहे?
आर
तुझ्या संग बोललो असतो तर तुम्ही सगळं बोलला असता तर.
आर पण तुला ना तुझ्या आईला नामा करतो लागला तरी काय दुःख वाटत नाही
अरे का का कशाबद्दल मला वाईट वाटत?
का?
कारण माझ्या बाचच नाव नामा करतोय.
अरे म्हणजे तुझ्या आईला लागला म्हणून तुला समाधान वाटतं, आणि जर आमच्या तिघांच्या आईला लागला असता तर
मला ठेबेल चान्स मिळाला असता.
किती अवलाद बेकार आहे हो.
मित्रांनो, चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे. माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर तुमच्यासारख्या मित्राचं आद्य कर्तव्य मित्राला कुठेतरी चांगल्या मार्गाला लावावं, कारण मित्र हा जीवाचा असतो बाबांनो.
बरोबर आहे, खरंय.
असं करा, माझ्यावरती तुम्ही नाराज आहात, माझ्याकडून काय चुकले असेल, मला जर काय चुकलं असेल
कसं?
अरे पण एवढा नाराज काय ते
काय चूक?
तर आपण मी असं चुकलोच नाही ना.
सांगशील का नाही?
काय
आता बघ, तुला काय एक नाद आहे?
तुला काय केलं?
काय मला सांगा,
मटका लावतोयस,
बरोबर आहे.
मग कोणी सांगितलं तर लावतोय का रोज खेळतोय सांगा?
लावतोयस का नाही?
म्हणजे मटका लावतोय.
दारू पितोयस,
अरे कोणी दिली तरीच पितोय का मी रोज एकाच पितोय?
त्यो बी नाद आहेच.
आपू ओढतोयस
बापू काय माझ्या घरात पिकते का सांग बरं बघू.
मागून
मागूनच कोणीतरी दिली तरच,
दिली तर एक एक नाद आहे का मग तुला?
दिली तरच.
गांजा ओढतोय, दारू पितोयस, मटका खेळतोयस.
अरे गळ्यात माळ आहे, महिन्याची वारी करतोय. अरे कोणी सांगितलं तर मटका काय रोज खेळतोय का?
नाही नाही,
जुगारावर पैसा आलं तरच.
हा म्हणजे जुगार बी खेळतोय
एक तीच सांगते,
जुगार काय रोज खेळतोय मी?
ना,
आता कुठला नाव सोडलास तू?
थोड्या माणसानं तुम्ही लगा काय येड हा?
जुगार खेळतोयस
हे कधी तर किस्सा मारला तरच.
म्हणजे चोऱ्या माऱ्या बी करतोय
म्हणजे चोरी आहे, दरोडा टाकायला आता शिकवलायस आणि तुला का उंडका आहेस तू, उंडका
लगा चोऱ्या काय रोज करतोय मी?
चोरी पण करतोय आणि मग
कधी तर तुरुंगातनं बाहेर आलो तर.
म्हणजे तुरंगात सारखा आहेस.
म्हणजे गुन्ह्यात बी गावलो, कायम तुरुंगात आहेच.
मित्रांनो, चुकले नाही माझ्याकडून, पण का मी का वेडा झालो?
हा हा,
मित्रांनो, प्रेम केलं तर माणसानं जन्माचं करावं,
बरोबर आहे.
रंडीबाजी केली तर पंगाची करायची असती. पण मला त्या प्रेमात धोका मिळाला.
अरे मी आहे, मी भास्कर आहे. माझी ती म्हणून
माझी ती साळू,
शाळू
साळूसाठी यायला झालाय मी.
शाळू
अरे बुचाड लावतो, बुचाड बुचाड लावतो, बुचाड
अशी ठिक्कीच्या ठिक्की दारात आणून टाकतो तुझ्या.
काय
बुचाड लावतो, बुचाड शाळू.
शाळू नाही, साळू साळू.
हा
माझी ती प्रियशी, मी तिच्यासाठी वेडा झालो, कारण माझं परिपूर्ण तिच्यावर प्रेम होतं आणि प्रेमात मला धोका मिळाला. माझी प्रियशी कशी होती तिचं जरा थोडक्यात तुम्हाला गुणवर्णन सांगताय का?
सांग बाबा सांग.
माझी साळू कशी होती? salumazikharigunachi, मला आठवण होती तिच्या चांगुलपणाची.
संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोळी जरीची, पुणेरी खानाची आणि साळू माझी जणू रत्नांची.
रताळाची का गाजराची? रत्न रत्न
रत्न रत्न. माझ्या वाड्याला यायची, गडीभरात बसायची, रुसल्यावानी दिसायची, दिवा मंधरणी करायची तिची. साळू माझी कशी होती? साळू केवढ्याची
फडके साहेबांचं गीत आहे, प्रेमाला उठलं नाही. माणसानं प्रेम केलं तर कडोबा करावं, अन्यथा करू नये.
साळू केवढ्याची खामाया अकबरीच्या पाणी फुलगा. मला घडोघडी आठवण होती, मला घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाटत होती, तिच्या गुणाची वाटत होती. नाही होता भोग माझी जाती, नाही होता भोग माझी जाती. मला कसलच वाटा, मला कसलच वाटा, माझं काळीज फाटा, मला टिकी तुटा. ना खाता पिता गेली वाट, बालपणचा माया सारी नांदाई गेली मला. टाकून बालपणचा माया. मित्रांनो, अशी ती माझी साळू होती, म्हणून तिच्यासाठी मी वेडा झालो.
पण साळू तुला काय दावलं आणि तो साळूला काय दावलं, म्हणजे त्याच्यामुळे तुमची दोस्ती जडली
म्हणजे आमचा प्रेम मायालोभ कसा जडला, आम्ही एकामेका जवळ कसा आलो,
ते कळलं पाहिजे.
म्हणजे कशामुळे ऐकायचं तुम्हाला. बालपणापासून साळूची माझी जडली दोस्ती, दोघ मी ही एकमेकांसाठी खूप काढली कष्टी. मीच तिला लावली का पंजाबी दस्ती.
अरे
कोल्हापूरला खासबाग मैदानामध्ये ज्यावेळी मी कुस्ती खेळत होतो, काय त्यावेळेच माझं शरीर.
त्यावेळेला काय शरीर. अरे बजरंग असं मागं वळून बघायचं दूध असं करतो होतो. अरे असं मागं वळून बघायचं नाही. ए पेंढऱ्या बघितल्या, पेंढऱ्या बघितल्या तर हे अशा, आणि मांडी जर बघितली हे किती अशी.
अच्छा मोठ्या काय म्हणणार?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या मी मांडीच मांस काढून निघतो. तुम्ही दंड गुळाच्या भीतीसारखे छातीचा भातासा.
अरे
भास्कर गावचा लाडका पैलवान.
गावचा लाडका पैलवान दुकानात गेला, दुकान मोकळं.
मोकळा.
अरे किती बी त्यानं खारी खोबरं खावं.
बरोबर आहे.
हाटलात गेला, हाटील मोकळं. त्यानं जिलेबी खाऊ दे, लाडू खाऊ दे, भजी खाऊ दे, हाटील मोकळं.
काय पण खाऊ दे.
अरे पानपट्टी गेला, पानपट्टी मोकळी.
मोकळी.
त्याने किती बी पान खावं, बडीशेप खावावी, बडीशेप हो, बडीशेप खावावी.
बडीशेप खावी.
अरे संडासात गेला, संडास मोकळं.
संडास काय खूप खात होतो रे तो.
अरे अरे संडासात गेला होता, 10 रुपये घेते का नाही?
मी तसलं खाऊन कुस्ती खेळत होतो.
तुला कोण देते?
नाही नाही, गावचा लाडका पैलवान म्हणून माझ्याकडून कोणी पैसे घेतलं नाही. पण भास्कर, तेव्हापासून माझं तिचं प्रेम जडलं कसं?
बरोबर आहे.
कसं?
मी तिला लावले का पंजाबी दस्ती. तेव्हापासून साळूचा माझा माया चढला जास्ती. साळू जर जायला तयार नसती तर त्या नेणाराची फरशी न धिंड काढली असती.
शाबास बाजरा.
अरे बजरंगची फरशी काय बघताय? अशा दोन इथं. ए पांढरी खाड कुऱ्हाड. अरे अंधारात गेला तर तो बॅटरी घेत नव्हता, कुऱ्हाडाच्या उजेडाने चालायचा.
आणि मग रे
टक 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 टक.
नुसतं कुर्रा कुऱ्हाडीच्या उजेड.
आहे नुसती कुऱ्हाड चमकायची. कुऱ्हाडाच्या उजेडाने असा बोलत नाही, असा कुठे गावात फिरायचा.
शाबास.
आता कुऱ्हाड असली म्हणजे
पण भास्कर मामा, कुऱ्हाड असली तर त्याला दांडा
दांडा दांडा कसला असेल?
कुऱ्हाड एवढी चांगली म्हणजे दांडा कसला असेल?
कसला रे?
एरण मुगलीचा.
मी शर्टासने ढाळ पाडत फिरत होतो. साळू जर जायला तयार नसती तर त्या नेणाराची फरशी न धिंड काढली असती. परंतु माझीच मला भवली मस्ती. साळूच्या वाड्या भोपूर रात्रंदिवस घाबरून शिपायावाने गस्ती. साळू जाते रडून रडून डोळे सुजले माझी घसती. साळू जाते माझी तनु पळपळाची जळती.
शिजले रे बापा. अन्न खाली नाही काही नाही.
आता करू तरी काय?
यावेळी मी काय करू? या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी नाही. यावेळी या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी नाही. आता करू तरी काय, धरू कोणाची पाय?
आता कोणाचं धरणार बाबा लोक? आता काय धरू नको, काय धरू नको कोणाचं पाय.
म्हणजे मी बाईचं पाय धरणं चुकीचं झालं.
लोकांच्या बाया आता तर बाई आहे चला. एखाद्या गाडवीने धरायचा.
या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी नाही म्हणताना म्हणलं मी कोणाचे पाय धरू. आता करू तरी काय, धरू कोणाचे पाय, कोण होईल बाबा? माझ्या जीवाची मालकीण गेली, आता किंमत हलकी माझी झाली, माझ्या डोळ्याला अंधारी आली, माझ्या दर्याचा बुडाले झाला, तोंड माया वाटली स्वतः बायकाची अक्कल वागा, गेली इशारा देऊन, इशारा देऊन गेली गेली इशारा देऊन खासली लावून मला झोपेत टाकून, मला झोपेत टाकून तोंड झाकून मला पंचा माया डोंगर राखून चालवणार नाही गेली मला टाकून मला पंचा माया डोंगर राखून.
मित्रांनो, अशी माझी साळू होती. काही सांगायचं सांगा.
असं दे.
काय झालं?
आता बघ, इथं डहोळीत कार्यक्रम आलाय, तर बाया इथं तुझी तर तुला करमणूक करून घेऊन जाऊ.
हा बर बर.
तर तुझी करमणूक करूया, म्हणजे तुला जरा बरं वाटेल.
साळूचं माझं प्रेम कसं जडलंय अजून तुम्हाला माहित नाही. सांगा, साळूसाठी का वेडा झालो?
काय वेडा झाला ते सांग ना.
साळूसाठी झालो वेडा दिवाना, असून मोती बना चतुर्शाना, आणि गाव मला घालून भूक भुकाना, अन्न खाविना पाणी पिविना, झोप येईना माझ्या नैना. साळूची गाडी गेली, गाडी भोवता फिरून फिरून पायाला फोड आले. विचारावे कोणा, काल मणका गाव जुना आणि बोंबलं फिरफाना, आणि मागणी बाई मला होय म्हणा. तुझं वांग बाजारसाठी आलाय. म्हणे patthebapuraolavani म्हणे patthebapuraolavani, कोणी सांगू नका नाव हुडकून येतो होतो गोसावी वरणी फेकून, पालकांचा माया लोक राखून, साळू गेली मला टाकून द्या पालकांचा माया लोक राखून.
अरे तू एका सालूसाठी येडा झालायस. आमच्याकडे 11-12 साळ आहेत, 12 साळ आहेत, 12.
म्हणजे माझ्या डोक्यातून वेळ काढायचा आहे तुम्हाला.
अरे तुझं वेळ काढतो 12.
इथून पुढे साळूचं मी नाव काढणार नाही.
पण काय झाड आहेत, काय अशा आहेत, काय ते माझी
शपथ घेतो, आजपासून साळूचं नाव काढणार नाही.
मी मसूद आहे.
मित्रांनो, जीवा हा हा.